नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि आता या वर्षीपासून आता नवीन पाककृती एक बदल झालेला आहे. तर नवीन पाककृती काय सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय परिपत्रक आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबत. प्रस्तावना काय, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच पूर्वी जी होती शालेय पोषण आहार योजना त्याचं आता नामांतरण झालेलं आहे. राज्यामध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमधील पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिने युक्त तसेच सहावी ते आठवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांकाने वीस ग्रॅम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सवलतीच्या दरामध्ये प्रतिदिन प्रतिविद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी दीडशे ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. सद्यस्थितीत शासन निर्णय दोन फेब्रुवारी दोन हजार अकरामधील तरतुदीनुसार तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात या पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. केंद्र शासनाने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी स्थानिक उपलब्ध होणाऱ्या अन्नपदार्थाचा व तृणधान्याचा समावेश करण्याबाबतच्या शक्यता पडताळून पाहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आहारामध्ये स्थानिक उपलब्ध अन्नधान्य, तृणधान्य व अन्नपदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धिंगत करणे व आहारात वैविध्यता आणण्याच्या उद्देशाने आरोग्य, आहार, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीची शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आहाराचा लाभ देण्यासाठी वेगवेगळ्या पाककृतीसह योजनेमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने शिफारसी सादर केल्या आहेत. योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यात येत आहे. शालेय परसबागेतील उत्पादित भाजीपाला व फळे याचा समावेश विद्यार्थ्यांच्या आहारात होत असल्यानं विद्यार्थ्यांना ताजा सकस आहार मिळण्यास मदत होत आहे. सदर सर्व बाबीचा विचार करून विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वैविध्यता आणून विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार, थ्री कोर्स मील दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीनं खातील. तीन संरचित आहार पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी आणि कडधान्यापासून तयार केलेला आहार, गोड मोड आलेले कडधान्य स्प्राउटस आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व याचा समावेश करून नवीन पाककृती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग आता शासन निर्णय काय झालेला आहे? प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून पाककृती सुधारणा समितीनं खालीलप्रमाणे सुचवलेले आहे. पंधरा प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात स्वरूपात पोषणाचा लाभ आता देण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे आता पंधरा प्रकारच्या पाककृती नवीन आलेल्या आहेत शालेय पोषण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमध्ये. पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाण आहे. बघा आता याच्यात काय दिलं आहे, याच्यात एकूण पंधरा पाककृती दिली आहे, त्याचे नावं दिले आहेत, कोणकोणत्या पाककृती आपल्याला बनवता येतील. तर आहे पहिला आहे व्हेजिटेबल पुलाव, दुसरा आहे मसाले भात, तिसरी पाककृती आहे मटर पुलाव, चौथी मूग डाळ खिचडी, पाचवी चवळी खिचडी, सहावी चना पुलाव, सातवी सोयाबीन पुलाव, आठवी मसुरी पुलाव, नववी अंडा पुलाव, दहावी मोड आलेल्या मटकीची उसळ, अकरावी गोड खिचडी, बारावी मूग शेवगा वरण भात, तेरावी तांदळाची खीर, चौदावी नाचणीचं सत्व आणि पंधरावी आहे मोड आलेले कडधान्य स्प्राउटस. ह्या अशा पंधरा पाककृती दिलेल्या आहे. आता सुधारित पाककृतीनुसार प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उक्त स्वरूपातील अनुक्रमांक एक ते बारा अशा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्या. म्हणजे प्रत्येक दिवसासाठी एक अशा बारा यातल्या पंधरापैकी बारा पाककृती आपल्याला घ्यायच्या विद्यार्थ्यांना, जेणेकरून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणं शक्य होईल. परिशिष्ट अ मध्ये पाककृतीने दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. सदर प्रमाणानुसार शिजवलेला आहार विद्यार्थ्यांना पूर्ण विद्यार्थी पूर्ण खात नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे तांदूळाची पाककृती तयार केल्यास तांदूळ व क डाळी कडधान्य याची बचत शक्य आहे. तीन संरचित आहार विद्यार्थ्यांना देण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्याच्या आवडीनुसार गरजेनुरूप पाककृती निश्चित करताना तांदूळ व कडधान्य डाळ याचं प्रमाण निश्चित करणं आवश्यक आहे. संबंधित जिल्ह्यांनी निश्चित केलेल्या तांदूळाच्या प्रमाणानुसार कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला निश्चित करावा. उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते पाचवी साठी तांदूळाचे प्रमाण पन्नास ग्रॅम पन्नास टक्के घेतल्यास कडधान्य, डाळ, तेल, मीठ, मसाल्याचे पदार्थ, भाजीपाला याचं प्रमाणसुद्धा पन्नास टक्के घेणं निश्चित करावं. तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देणे अनिवार्य आहे. सबब उपरोक्त अनुक्रमांक चारनुसार पाककृती प्र प्रमाण निश्चित केल्यानंतर शिल्लक राहणाऱ्या तांदूळापासून तांदूळाची खीर आणि शिल्लक राहणारा भाजीपाला व मोड आलेले कडधान्य स्प्राउटस याची कोशिंबीर या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना दिल्यास विद्यार्थ्यांच्या आहारात वैविध्यता येईल. त्या अनुषंगाने बाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. विद्यार्थ्यांना प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य स्प्राउटस देण्यात यावे. सदर मोड असलेले कड कडधान्य स्प्राउटस तयार करण्याची पाककृती सोबत दिलेली आहे.
विद्यार्थ्यांना आठवड्यातील चार दिवसाकरता दररोज तांदळाची खीर व आठवड्यातील एक दिवस नाचणी सत्व या गोड पदार्थाचा लाभ नियमित पाककृतीसोबत देण्यात यावा. नाचणी सत्व तयार करण्याची पाककृती सोबत परिशिष्टामध्ये चौदामध्ये दिलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा केळी देण्यात येत आहे. त्यामुळे अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडी पुलाव या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात यावा. अंडे न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजि व्हेजिटेबल पुलाव देऊ शकतो. तसे अंडे न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाने निश्चित केलेल्या दर मर्यादेत केळी अथवा स्थानिक फळ देण्यात देतो आपण. सदर दिवशी तांदूळाची खीर, नाचणी सत्व आणि मोड आलेले कडधान्य स्प्राउटस देण्यात येऊ नये. ज्या दिवशी आपण अंडी किंवा केळी दिली त्या दिवशी आपल्याला हे तांदूळची खीर किंवा नाचणी सत्व आणि मोड आलेले कडधान्य स्प्राउटस हे देण्यात येऊ नये. गोड खिचडी, नाचणी सत्व, तांदळाच्या खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ, साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी याची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठेदारामार्फत पुरवण्यात येत नसल्यामुळं प्रस्तुत वस्तू खरेदीसाठी महिन्यातील दोन महिन्याच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम यांनी शाळा स्तरावर वितरित करावी. सदर निधीमधून शालेय व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी याची खरेदी करून विद्यार्थ्यांना विविध पदार्थाचा लाभ देण्यात यावा. याबाबतच्या खर्चाचा आढावा शिक्षण संचालक यांनी घेण्यात यावा. सदर निधीशिवाय अतिरिक्त निधीची गरज भासल्यास ते सुद्धा पुरवण्यात येईल. योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना दोन आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केल्या आहे. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करायची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. तर बघा, हे असं पाककृती आता नवीनच आलेल्या आहेत पंधरा, त्याबाबतचं परिपत्रक आहे. आता यानंतर हे परिशिष्टामध्ये ह्या पाककृती कशा करायच्या त्या संबंधचा तपशील दिला तो आता आपण पाहूया. तर बघा, आता परिशिष्टामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत द्यावयाच्या पाककृतीचा तपशील दिलेला आहे. आता बघा, याच्यामध्ये व्हेजिटेबल पुलाव इयत्ता पहिलीसाठी पहिली पाककृती आहे. ह्याच्यामध्ये काय आहे तर बघा, याच्यात तांदूळ राहील शंभर ग्रॅम, वाटाणा राहील दोन वीस ग्रॅम आणि तेल सोयाबीन राहील पाच ग्रॅम. गरम मसाला, आलू लसण पेस्ट, मीठ, साखर चवीनुसार आहे ते. भाजीपाला गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. तर याची कृती आहे, तांदूळाच्या दीडपट पाणी उकळ उकळत ठेवून त्यात गरम मसाला, आलं लसण पेस्ट, मीठ, लिंबाचा रस, साखर, तेल घालून चांगले उकळा. नंतर बारीक चिरलेल्या भाज्या, गाजर, फ्लावर, भिजवलेले मटर घाला. तांदूळ पुन्हा सुद्धा धुवून घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रणाला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. मंद आचेवर भात शिजू द्या. नंतर व्हेजिटेबल पुलाव सहावी ते आठसाठी कसा आहे तर बघा, तांदूळ दीडशे ग्रॅम, वाटाणा तीस ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, साखर चवी चवीनुसार हे राहील आणि भाजीपाला गाजर, पुलाव, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम.
नंतर मसाले भात बघा कसा आहे. पहिले ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, वाटाणा वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, तिखट, मीठ, साखर चवीनुसार घेणे. भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पन्नास ग्रॅम आणि लिंबाचा रस चवीनुसार. मसाले भात तांदूळ दीडशे ग्रॅम सहावी ते आठवीसाठी, वाटाणा तीस ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, तिखट, मीठ, साखर चवीनुसार घेणं. भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट पंच्याहत्तर ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. नंतर आहे तिसरी रेसिपी मटार पुलाव एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, वाटाणा वीस ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, गरम मसाला, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट पन्नास ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. सहावी ते आठसाठी मटर पुलाव आहे. तांदूळ दीडशे ग्रॅम, वाटाणा तीस ग्रॅम, तेल सोयाबीन एक मार्क सात पॉईंट पाच ग्रॅम, गरम मसाला, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. नंतर आहे मूग डाळ खिचडी एक ते पाचसाठी ही आपली नेहमीप्रमाणेच आहे, तशीच राहील. याच्यामध्ये तांदूळ शंभर ग्रॅम, मूग डाळ वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, हळद, गरम मस मसाला, मीठ, जिरे चवीनुसार. सहावी ते आठवीसाठी तांदूळ दीडशे ग्रॅम, मूग डाळ तीस ग्रॅम, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, मीठ, जिरे आवश्यकतेनुसार. चवळीची खिचडी तांदूळ शंभर ग्रॅम एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, चवळी वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, हळद, मीठ, मोहरी, हिंग हे दोन पॉईंट पाच ग्रॅम एकूण, भाजीपाला कांदा, चिरलेली लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता पन्नास ग्रॅम. चवळीची खिचडी तांदूळ दीडशे ग्रॅम, चवळी तीस ग्रॅम, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, मीठ, मोहरी नेहमीप्रमाणे, भाजीपाला कांदा, चिरलेला लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता पंच्याहत्तर ग्रॅम. चना पुलाव एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, हरभरा वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, तांदूळाचं पीठ वीस ग्रॅम, हळद, गरम मसाला, मीठ, आलू लसूण पेस्ट, मोहरी आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे, भाजीपाला हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबाचा रस, गूळ साखर चवीनुसार पन्नास ग्रॅम. सहावीसाठी चना पुलाव कसा तर तांदूळ याचं ग्रॅम दीडशे ग्रॅम वजन, हरभरा तीस ग्रॅम, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच ग्रॅम, तांदूळाचं पीठ पंच्याहत्तर ग्रॅम, हळद, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, मोहरी आवश्यकतेनुसार, भाजीपाला हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबाचा रस, चिंच, गूळ साखर चवीनुसार. सोयाबीन पुलाव तांदूळ शं एक ते पाचसाठी शंभर ग्रॅम, सोयाबीन उडी वीस ग्रॅम, तेल ॲगमार सोयाबीन पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलू लसूण पेस्ट, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. सोयाबीन पुलाव सात ते आठसाठी तांदूळ दीडशे ग्रॅम, सोयाबीन उडी तीस ग्रॅम, तेल सोयाबीन ॲगमार सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलू लसूण पेस्ट, मीठ, तमालपत्र आवश्यकनुसार चवीप्रमाणे, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम.
मसुरी पुलावसाठी बघा काय, एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, मसूर डाळ वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, साखर सहा सहा ग्रॅम, आलं लसण पेस्ट, मिरची पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, धने पावडर, मीठ आवश्यकतेनुसार, भाजीपाला, लिंबाचा रस, हिरवी मेथी पन्नास ग्रॅम. मसुरी पुलाव सहावी ते आठसाठी तांदूळ दीडशे ग्रॅम, मसूर डाळ तीस ग्रॅम, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच ग्रॅम, साखर नऊ ग्रॅम, आलू लस आलू लसण पेस्ट, मीठ आवश्यकतेनुसार आणि भाजीपाला, लिंबाचा रस, मेर हिरवी मेथी पंच्याहत्तर ग्रॅम. अंडा पुलावची रेसिपी एक ते पाचसाठी काय आहे तर तांदूळ शंभर ग्रॅम, अंडी एक नग, तेल पा पाच ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार, हळद ती हळद तिखट, मीठ, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आवश्यकतेनुसार, का भाजीपाला, कांदा, कोथिंबीर पन्नास ग्रॅम. अंडा पुलाव सहावी ते आठवीसाठी तांदूळ दीडशे ग्रॅम, अंडी एक नग, तेल सोयाबीन पाच सात पॉईंट पाच ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार, हळद तिख तिखट, मीठ, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर पंच्याहत्तर ग्रॅम. मोडाल्या मटकीची उसळ एक किलो कशी बनवायची? मटकी एक किलो, तेल शंभर ग्रॅम, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला तीस ग्रॅम, वीस ग्रॅम, आलं लसूण पेस्ट शंभर ग्रॅम, हिरो हिंग, गूळ आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे घ्यायचं आहे. भाजीपाला, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची तीस ग्रॅम, कढीपत्ता उपलब्ध असल्यास चिंच, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. गोड खिचडी एक ते पाचसाठी कशी बनवायची? तांदूळ शंभर ग्रॅम, मूग डाळ वीस ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, गूळ साखर तीस ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे. गोड खिचडी सहावी ते आठवीसाठी किती घ्यायची? तांदूळ दीडशे ग्रॅम, मूग डाळ तीस ग्रॅम, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच ग्रॅम, गूळ साखर पंच्याहत्तर गूळ साखर पंचेचाळीस ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे. मूग मूग शेवग्याचं वरण आणि भात. तांदूळ शंभर ग्रॅम एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, अख्खा मूग दहा ग्रॅम, तूर डाळ दहा ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, तिखट, मोहरी शक्य असल्यास धना पावडर आवश्यकतेनुसार, भाजीपाला, शेवग्याची शेंग चाळीस ग्रॅम, चिरलेला लसूण, कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. सहावी ते आठवीसाठी सहावी ते आठवीसाठी मूग शेवग्याचं वरण भात कसं? तांदूळ दीडशे ग्रॅम, अख्खा मूग पन्नास ग्रॅम, तूर डाळ पन पंधरा ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, तिखट, मोहरी शक्य असल्यास धना पावडर आवश्यकतेनुसार, भाजीपाला, शेवग्याची शेंग, चिरलेला लसूण, कांदा, कोथिंबीर पंच्याहत्तर ग्रॅम. तांदळाची खीर, तांदूळ एक किलो, दूध पावडर सातशे पन्नास ग्रॅम, गूळ साखर आठशे ग्रॅम आणि मीठ दहा ग्रॅम. एक ते पाचसाठी. सहावी ते आठवीसाठी तांदूळ एक किलो, दूध पावडर सातशे पन्नास ग्रॅम, गूळ साखर आठशे ग्रॅम, मीठ दहा मीठ दहा ग्रॅम. नाचणीचं सत्व कसं बनवायचं तर एक नाचणी एक किलो, तेल दोनशे ग्रॅम, गूळ साखर तीनशे ग्रॅम आणि मीठ आवश्यकतेनुसार. नाचणी सत्व स सहा ते आठसाठी नाचणी एक किलो, गूळ साखर पाचशे ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार.
मोडाले कडधान्य स्प्राउटस कसं बनवायचं? मूग, मटकी, हरभरा, वाटाणा दहा ग्रॅम, गरम मसाला, चाट मसाला आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, लिंबाचा रस हिरवी मिरची आवश्यकतेनुसार. मोडाले कडधान्य सहावी ते आठवीसाठी मूग, मटकी, हरभरा, वाटाणा पंधरा ग्रॅम, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, तिखट, गरम मसाला आवश्यकतेनुसार, गरम मसाला, चाट मसाला तीन ग्रॅम, भाजीपाला कांदा, हिरवी मिरची हे आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आता हे नवीन पाककृती पंधरा पाककृती आलेल्या आहे. आता या दोन हजार चोवीस पंचवीसपासून आपल्याला विद्यार्थ्यांना अशा प्रकारे शालेय पोषण आहार द्यायचा आहे. बघा हे स पत्र वीस पानांचे पी डी एफ हे आपल्याला हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे ब्लॉगस्पॉटची, त्या त्यामध्ये हे परिपत्रक आपल्याला उपलब्ध आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, तुम्हाला सविस्तर वाचता येईल. बघा तुम्हाला व्हिडिओ समजल्यास अवश्य लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.